अहमदनगरचे आमदार संग्राम जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारस्कर यांच्या वतीने भजनी मंडळास साहित्य मोफत देण्यात आले.
आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगात आध्यात्मिक धार्मिकतेला तितकंच महत्त्व असून आजच्या युवा पिढीला त्याचं ज्ञान मिळावं यासाठी विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन व्हावं यासाठी राष्ट्रवादी congress पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारस्कर यांच्या वतीने भजनी मंडळास मोफत टाळ पखवाजचं वाटप करण्यात आलं. त्यांनी विकास कामांसोबतच संस्कार आणि संस्कृती जोपासावी यासाठी सावेडी उपनगरात अखंड हरिनाम सप्ताह सुरू केला. यात सर्व जाती धर्मातील लोक एकत्रित येऊन सांस्कृतिक धार्मिक वारसा जोपासण्याचं काम करतायत. संत महंतांच्या विचारातून चांगली पिढी निर्माण होत असते असं प्रतिपादन हरिभक्त परायण संदीप महाराज खोसे यांनी केलं. राष्ट्रवादी congress पक्षाचे ahmednagar शहर जिल्हाध्यक्ष संपत बारस्कर यांच्या वतीने आमदार संग्राम जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त तपोवन रोड येथील श्री स्वामी प्रतिष्ठान ट्रस्टच्या भजनी मंडळाला टाळ पखवाज वाटप करताना हरिभक्त परायण संदीप महाराज खोसे यांच्या समवेत नितीन बारस्कर, हरिभक्त परायण रवींद्र महाराज आव्हाड, हरिभक्त परायण रंजनाताई उकिरडे, बबन पालवे, पंकज वाकडे, संतोष शिंदे, भाऊसाहेब देशमाने, एकनाथ खिलारी, राजू शिपणकर, निवृत्ती भांगे, संदीप पाटील, राजेंद्र भोसले, अनिल साबळे, अरुण आहेर, अपर्णा पालवे, सुनंदा शिखाळे, रेणुका पुंड, राणी भाकरे, स्मिता भाकरे, रोहिणी अंकुश, छाया राजगुरू, सुरेखा फुलपगारे आदी उपस्थित होते. तर यावेळी बोलताना हरिभक्त परायण रवींद्र महाराज आव्हाड म्हणाले की संपत बारस्कर यांनी सावेडी उपनगरात अखंड हरिनाम सप्ताह सुरू करून समाजाला एकत्रित करण्याचं काम केलंय. तसेच विविध भजनी मंडळांना टाळ, मृदुंग, पखवाजचं वाटप करत धार्मिकतेची गोडी निर्माण केली. सर्वांना सोबत घेऊन विकासाच्या कामासोबतच धार्मिकतेचं काम करत आहे. श्री स्वामी प्रतिष्ठानच्या वतीने आमदार संग्राम जगताप आणि राष्ट्रवादी congress पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारस्कर यांचं स्वागत करत आभार मानत आहे असं ते म्हणाले.
मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुडध्वजः मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनो हरी. श्री म- आमचे असणारे स्नेही आणि आपल्या वार्डाचे विरोधी पक्षनेते आदरणीय संपतदादा बारस्कर यांच्या माध्यमातून अनेक भजनी मंडळाला जे ताळ पखवाजाचं वाटप करण्यात आलं. खरं पाहिलं तर आदरणीय दादा हे अ, जे- विकास कामाबरोबर संस्कार आणि संस्कृती हे जपण्याचं मोठं काम करीत आहे. त्याचंच एक प्रतीक म्हणजे त्यांच्या वडिलाच्या पुण्यस्मरणानिमित्त झालेला मोठा अखंड हरिनाम सप्ताह. या सप्ताहात जवळपास रोज पंधरा हजारपेक्षा अधिक असणारे अ, सर्व समूह त्याच्यात समाविष्ट होता आणि त्यात विशेष म्हणजे या सप्ताहात त्यांच्या प्रित्यर्थ जवळजवळ शंभर टाळ आणि दहा पखवाद म्हणजे साधारणतः दहा भजनी मंडळाला ते वाटवण्यात आलं. त्याच्यानंतर सातत्याने आत्तापर्यंत परत अनेक भजनी मंडळाला हे टाळ पखवाद देऊन खऱ्या अर्थाने सांस्कृतिक वारसा जपण्याचं काम आदरणीय संपतदादा यांनी केलेलं आहे. आणि मी सर्व वारकरी सेवा संघ तसेच स्वामी समर्थ सेवा संघ सर्व धार्मिक आणि असणाऱ्या सगळ्याच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो आणि हे कार्य केल्याबद्दल त्यांचं मनापासून आभार मानतो. रामकृष्ण
जगद्गुरु
श्री स्वामी समर्थ भगवान की जय.
स्तुते. आपले लोकप्रिय नेते, नगरसेवक, विरोधी पक्षनेते, ahmednagar महानगरपालिका आणि आमदार संग्रामभाई जगताप यांचे अत्यंत विश्वासू, आपल्या सर्वांवर प्रेम करणारे, धार्मिक, आर्थिक, शैक्षणिक, सामाजिक, राजकीय, कला, क्रीडा, सहकार, कृषी सगळ्या क्षेत्रामध्ये ज्यांचं सगळ्यांना सहकार्य असतं असे आपले संपतदादा आणि हे सर्व आपल्या असणाऱ्या ठिकाणी महिला सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, हरिभक्त परायण रंजनाताई महाराज उकिरडे, आध्यात्मिक आघाडी प्रमुख, आपले मार्गदर्शक पूज्य संदीप महाराज खोसे आणि सर्व श्री स्वामी समर्थ सेवा प्रतिष्ठानचे विश्वस्त, त्यामध्ये देशमाने साहेब, शिंदे साहेब, पालवे साहेब, आहेर सर, या ठिकाणी आमचे खिलारी साहेब, राजू भाऊ, त्यानंतर देशमुख साहेब, हे सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. स्वामी समर्थांची ही शक्ती संपदादाच्याही पाठीमागे आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे जे ब्रीदवाक्य आहे स्वामी समर्थांचं आणि दादांचं मनापासून दादांनी या ठिकाणी या प्रतिष्ठानावर, या केंद्रावर मनापासून त्यांचं प्रेम आहे आणि त्याच प्रेमापोटी सर्वच भजनी मंडळाला त्यांनी दिलेलं आहे. पण त्यातली त्यात स्वामी समर्थ महाराज म्हणजे प्रति दिगंबर दत्तात्रयांचा अवतार, त्यांचं ब्रीदवाक्य आहे भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, साक्षात दत्तात्रयाच्या अवताराला असं अतिशय प्रासादिक त्या ठिकाणी पावन आणि पवित्रता जपणारं हे प्रतिष्ठान केंद्र, या केंद्राला दादांच्या माध्यमातून हे सर्व आज या ठिकाणी टाळ मृदंगाचं साहित्य वाटप करण्यात आलं. त्याबद्दल मनस्वी स्वामी समर्थ प्रतिष्ठान सर्व नगरकरांच्या वतीनं दादाला मनस्वी त्यांचे कोटी कोटी आभार आणि त्यांचं मनापासून स्वागत. त्याचप्रमाणे या ठिकाणी या सर्व प्रतिष्ठानच्या वतीने आपले लोकप्रिय नगरसेवक, विरोधी पक्षनेते संपतदादा बारसकर साहेब आणि त्यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा सत्कार सोहळा स्वामी समर्थ प्रतिष्ठानच्या वतीने या ठिकाणी आयोजित केलेला आहे, त्याचा त्यांनी स्वीकार करावा आणि लोकनेते संपतदादा बारसकर साहेब यांच्या कार्याला स्वामी समर्थ प्रतिष्ठान नगरकरांकडून कोटी कोटी शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. पुंडलिक की जय.
दत्तात्रय महाराज
Bureau report, news today twenty four, Ahmednagar.
Electronic क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, चावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, ahmednagar.